श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला शनी महाराजांची कृपा प्राप्त होईल का? 29 मार्चला शनी महाराजांचं महापरिवर्तन घडतंय. मग हे महापरिवर्तन किती वर्षांसाठी आहे? शनिदेव तुमच्यावर कृपा करतील की तुम्हाला संकट निर्माण करून देणार आहेत? ही संपूर्ण माहिती आता आपण समजून घेत आहोत. सर्वात प्रथम माहितीला सुरुवात करण्यापूर्वी सांगू इच्छिते, तुम्हाला साडेसाती नक्कीच नाहीये. आजचा व्हिडिओ अतिशय खास तुमच्यासाठी बनवला आहे, नक्की पहा, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची रास वृश्चिक आहे. शनी महाराजांचं 29 मार्च 2025 पर्यंतचं गोचर जे आहे ते तुमच्यासाठी थोडंसं लहान पनौती देणारं साडेसातीतलं म्हणता येईल. पण 29 मार्च नंतर तुमच्या जीवनातील साडेसातीचा जो कालावधी आहे, त्रासदायक जो कालावधी आहे तो कमी होणार आहे. शनी महाराज तुमच्या कुंडलीत तृतीय आणि चतुर्थ भावाचे स्वामी आहेत, त्यामुळे परिश्रम खूप, कष्ट खूप तुम्हाला पडले आणि त्या माध्यमातून थोडासा ताणतणाव सुद्धा निर्माण झाला. मित्रमंडळी, भावंडांचं सौख्य प्राप्त झालं नाही, प्रवासामध्ये सुद्धा त्रास झाला, दगदग झाली, या सगळ्या गोष्टी तर तुम्ही गेला असाल. पण शनी महाराज आता तुम्हाला चांगलं फळ देतील, ते म्हणजे परिश्रम अधिक घडवतील, पण त्या परिश्रमाचं चीज होणार आहे. प्रत्येक कामातलं सुनियोजन तुमच्याकडनं करून घेतील आणि त्या माध्यमातनं कामाचा ताण कमी करतील. भावंडांचं आणि मित्रमंडळींचं सौख्य भरभरून मिळेल आणि याचबरोबर प्रवास सुद्धा घडतील. लहान मोठ्या प्रवासातनं आनंद प्राप्त होईल, पर्यटनाची संधी निर्माण होईल. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता तर तुमच्यासाठी सुद्धा एक विशिष्ट संधीचा कालावधी, प्रसिद्धीचा कालावधी हाच तो म्हणता येईल. चतुर्थ स्थानाचे सुद्धा स्वामी आहेत, त्यामुळे मातृसौख्य मिळेल. आईच्या आरोग्याबाबतीमध्ये तुम्ही काळजी चिंतेत होता, ती चिंता कमी होईल. याचबरोबर वास्तूचं आणि वाहनाचं सुख सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. शनिदेव हे तिसऱ्या आणि चौथ्या घराचे स्वामी आहेत, म्हणून तुम्हाला हे फळ मिळणार आहे असं मी सुरुवातीलाच सांगितलं. पण शनिदेव तुमच्या पंचमात विराजमान होणार आहेत. पाचवं घर हे प्रेमप्रणयाचं आहे, शिक्षणाचं आहे. तर या दिवसामध्ये काय होईल तर तुम्हाला प्रणयाचे संकेत अतिशय उत्तम आहेत. आपल्या जीवनामध्ये एखादी व्यक्ती, आवडती व्यक्ती येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये नवीन घडी बसवण्यासाठी तुमचा कल होणार आहे. अर्थात लव्ह मॅरेजचे योग सुद्धा या दरम्यान उत्तम राहतात, पण यासाठी तुमची जन्मलग्न कुंडलीतील शनी महाराजांची स्थिती पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. परंतु सौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम म्हणता येईल. याबरोबरच संततीचं सौख्य सुद्धा उत्तम मिळेल. संततीच्या बाबतीत काळजी चिंता होती, त्यांच्या करिअर बाबतीमध्ये, शिक्षणा बाबतीमध्ये किंवा विवाह बाबतीमध्ये तुम्हाला फार चिंता होती, तर ती चिंता काळजी कमी करतील आणि एकाग्रतेने त्यांच्याकडनं एखादं कार्य उत्तमरित्या पूर्ण झालंय आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त झालाय असे काहीसे चांगले फळ शनी महाराज देतील. शनी महाराज पंचमात आल्यानंतर गूढ विद्येचा अभ्यासक बनवतात.
तुमच्यामध्ये महत्वाकांक्षा निर्माण करतात, जिद्द निर्माण करतात की ते कार्य पूर्ण करायचे आणि त्या माध्यमातनं तुम्हाला उत्तमरित्या शिक्षणाचे योग आणतात. एखाद्या विषयावर PhD करायची असेल या माध्यमातून तुम्ही करू शकता. या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये फॉर्म फिलअप करणं, ॲडमिशन घेणं, परदेशात परराज्यात जाण्यासाठीची संधी निर्माण करून देण्यासाठी शनी महाराजांची कृपा आहे. प्रमोशनचे योग आणतील. या माध्यमातून शनिदेव तुम्हाला विशिष्ट आणि सुंदर चांगले फळे प्राप्त करून देतील. महाराजांची जेव्हा तृतीय दृष्टी सप्तमावर येईल त्यावेळेस पत्नीचे सौख्य किंवा पतीचे सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळेल. त्यांच्या सानिध्यात राहून एखादा धार्मिक मांगलिक कार्य तुमच्याकडून घडून घेणं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला समाधानी करणं हे सुद्धा चांगलं फळ शनी महाराज देऊ शकतील. एखादा पार्टनरशिपमधील व्यवसाय सुरू करावा असं फार दिवसापासून महिला वर्ग तुम्हाला वाटत होतं. तुम्ही जर गृहिणी असाल तर नक्कीच तुम्ही एखादा गृह उद्योग सुरू करावा, मैत्रिणीसोबत एखादा बिझनेस सुरू करावा असे काहीसे विचार येणं आणि त्या माध्यमातून एखादा सुंदरसा गृह उद्योग सुरू करणं असे सुद्धा योग शनी महाराजांच्या कृपेने प्राप्त होणार आहेत. तुम्हाला जोडदाराचं सौख्य प्राप्त होईल, त्यांची साथ सोबत प्राप्त होईल आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय अगदी उत्तमरित्या पुढे घेऊन जाऊ शकता, उच्च स्तरावरती तो पोहोचवू शकता. पार्टनरशिपमधील बिझनेस करायचे नक्की करा, उत्तम योग आहेत. स्त्री पुरुष दोन्ही वर्गांना या दरम्यान 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये पार्टनरशिपच्या व्यवसायामधनं लाभ प्राप्त होतो. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये पार्टनरशिप व्यवसाय योग कसा आहे आणि शनी महाराजांची स्थिती काय आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. जाणून घ्यायचं त्यासाठी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. शनिदेवांची सप्तम दृष्टी ही लाभस्थानावर येईल, म्हणजेच तुम्ही जे काही कार्य करता, तुम्ही नोकरी करता किंवा बिझनेस करता तर त्यामधनं येणारा जो लाभ आहे तो लाभ आत्तापर्यंतच्या 2.5 वर्षामध्ये इथून मागे म्हणजे 29 मार्चच्या अगोदर तुम्हाला लाभ प्राप्त होत होता, पण तो खर्चही होत होता, तो टिकत नव्हता. या माध्यमातून तुम्ही चिंतेत होता. शनी महाराजांच्या कृपेने तुम्ही तुमचा पैसा संचय करण्याकडे कल द्याल आणि त्या माध्यमातून तुमचा बिझनेस सुद्धा तुम्ही मोठा करण्यासाठी तो पैसा लावणार आहात, असेही शुभ संकेत आणतील. शनी महाराजांची दशमदृष्टी धनस्थानावर येते. धनस्थान हे वृद्धिंगत करून देणारं आहे पैशाला, त्याचबरोबर संचय करण्याकडे कल तुमचा वाढवणारं स्थान आहे. त्या ठिकाणी शनीदेव दृष्टी दिल्यानंतर तुमचा संचय होणार आणि तो पैसा वृद्धिंगतही होणार. याबरोबर कुटुंबाचं सौख्य सुद्धा उत्तमरित्या मिळेल, कुटुंबाची साथ सोबत मिळेल, कुटुंबाच्या समवेत तुम्ही जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात. कुटुंबामध्ये एखाद्या जबाबदारीचं कार्य तुमच्याकडनं उत्तमरित्या घडवून घेण्यासाठी सुद्धा शनी महाराज कृपा करतील. तर एखाद्या विषयाचा अभ्यास करायचा होता, PhD करायची होती, तर आता या 2.5 वर्षामध्ये तुम्ही ते कार्य हाती घेणार आहात. ते शिक्षण पूर्ण करून देण्यासाठी तुमचं मन जिद्दीने त्या अभ्यासामध्ये लागणार आहे आणि ते अभ्यास तुम्ही आत्मसात करून घेणार आहात. हे अतिशय शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. याबरोबरच संतती सौख्यासाठी सुद्धा प्लॅनिंग तुम्ही करू शकता या 2.5 वर्षामध्ये. तर संतती योग पाहायचा असेल तर तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार पाहणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून संततीचे योग कसे आहेत, त्या माध्यमातून कुठली उपासना करणं आवश्यक आहे का, या सगळ्या गोष्टी पाहता येतात आणि हे दाम्पत्यांची पत्रिका पाहून सांगितलं जातं. तर आता आपण उपासनेकडे जायचं आहे, कारण त्यांची कृपा प्राप्त व्हावी, आत्मविश्वास निर्माण व्हावा, महत्वाकांक्षा जागृत व्हावी आणि प्रत्येक कार्यामध्ये सुयश निर्माण व्हावं यासाठी थोडीशी शनिदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही काय कराल, तर शनी स्तोत्र वाचन करा, मारुती स्तोत्र वाचन करा, मारुतीरायाची उपासना करा किंवा शनी महाराजांच्या मंदिरात दर शनिवारी जाऊन नतमस्तक व्हा. नक्कीच शनिदेव तुमच्यावर भरभरून कृपा करतील, तुमची सर्व स्वप्ने या 2.5 वर्षात पूर्ण करून देतील. मग हे सुंदर फळ तुम्हाला प्राप्त करून घ्यायचंय तर नक्कीच उपासना करा आणि उपासनेच्या माध्यमातून ही सुंदर फळे प्राप्त करून घ्या. शनिदेवांची कृपा कशी प्राप्त होणार आहे हे आपण आता समजून घेतलं. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती काय आहे आणि त्या माध्यमातून शनिदेव तुम्हाला कशी कृपा प्राप्त करून देऊ शकतात हे फळ समजून घ्यायचंय. शनिदेवांची स्थिती समजून घ्यायची आहे. नक्की मला संपर्क करू शकता. तर शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कुठली उपासना करायची आहे, कशा माध्यमातून शनिदेव तुम्हाला सहकार्य करतील 2.5 वर्ष, हे आपण आता समजून घेतलं. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.